हृदयामध्ये पहा आमच्या आग पेटली आहे, आग पेटली आहे. जुलमी अत्याचारी आजला बदलायाचे आहे, बदलायाचे आहे.
हृदयामध्ये पहा आमुच्या आग पेटली आहे, आग पेटली आहे. जुलमी अत्याचारी आजला बदलायाचे आहे, बदलायाचे आहे.
जिंदाबाद. आदिवासी कष्टकरी डोळा माणूस आहे. अरे माणुसकीची भीक नको. हे तुमचा हात कुठे आहे? अरे माणुसकीची भीक नको. अरे लढेंगे, लढेंगे. कमाने वाला, कमाने वाला, अरे लौटने वाला, अरे लढेंगे, लढेंगे. विवेक भाऊ आगे बढ़ो, विवेक भाऊ आगे बढ़ो.
रंगरूप हे आले या नगरात, इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरात. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. दहा दिशांनी गुणीजन आले, सभा मंडपी स्वागत झाले. दहा दिशांनी गुणीजन आले, सभा मंडपी स्वागत झाले. पूर्वनियोजित अपूर्व घडले, पूर्वनियोजित अपूर्व घडले, सावरल्या नजरात. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. नम्र कलेचे कुणी उपासक, कुणी तपस्वी, कुणी साधक. नम्र कलेचे कुणी उपासक, कुणी तपस्वी, कुणी साधक. शिल्पकार हो सारे कल्पक, शिल्पकार हो सारे कल्पक, जीवन या सम्राट. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा.
अरे जोरदार टाळ्या वाजवा. एक, दोन, तीन. एक, दोन, तीन. एक, दोन, तीन.
309 मुलं आम्ही या ठिकाणी 13-14 तारखेपासून, 13 तारखेला दुपारी सकाळी 11 वाजता या ठिकाणी मुलं आली आणि 11 वाजता, 11:30 पर्यंत हा कार्यक्रम भाऊ सुरू झाला. 309 मुलांची नोंदणी या ठिकाणी करून 11:30 वाजता कार्यक्रम सुरू करण्यात आला. त्यानंतर कबड्डीचे 14 खेळ भाऊ या ठिकाणी खेळवण्यात आले. संघ.
त्यानंतर जरा घोषणा द्या, श्रमवीर संघटना जिंदाबाद.
ललू नका,
ललू नका,
हसू नका,
हसू नका,
ललू नका,
ललू नका.
गंमत जम्मत ऐकाले,
गंमत जम्मत ऐकाले,
गंमत जम्मत ऐकाले, गंमत जम्मत जम्मत गंमत गंमत जम्मत ऐका, गंमत जम्मत जम्मत गंमत गंमत जम्मत ऐका,
गंमत जम्मत जम्मत गंमत जम्मत जम्मत ऐका.
हसू नका,
हसू नका,
ललू नका,
ललू नका.
एकदा काय झालं, एकदा काय झालं? आईने त्याचा हात धरला,
आईने त्याचा हात धरला,
बाबाने त्याचा पाय धरला. हे ललायला लागला, पलायला लागला,
पळायला लागला,
ललायला लागला, पलायला लागला,
ललायला लागला, पळायला लागला.
धलून ठेवलाय ले, धलून ठेवलाय ले,
धरून ठेवलाय रे.
गंमत जम्मत ऐकाले,
गंमत जम्मत ऐकाले,
गंमत जम्मत ऐकाले,
गंमत जम्मत ऐकाले,
गंमत जम्मत जम्मत गंमत गंमत जम्मत ऐका. उभे राहा. पटकन. कोणी कोणी पैसे मागितले लोकांकडे? हेंदर, तू मागितले का नाही? तू या मेळाव्यासाठी पैसे मागितले का नाही मागितले? हा, कशाहीसाठी असेल, भाड्यासाठी का होईना, मागितले ना? ज्यांनी मागितले त्यांनी उभे करा, उभे राहा, हात वर करा. आता जे उभे आहेत त्यांनी हात वर करा. कोणी कोणी मागितले? तू नाही मागितले सागर? बाकीचे सगळ्यांनी? आता सर्वांना, सर्वांसाठी टाळ्या वाजवा मुलांनी, सर्वांसाठी, की यांनी हे सर्व केलं म्हणून तुम्ही आलात, एकत्र आलात, खेळलात. हा नमुना आहे.
मी काल पालघरला गेलो, वाड्याला गेलो, वसईला गेलो. आज सकाळी मी भिवंडी ग्रामीणला गेलो. आपले प्रत्येक जण, सीता इथे आली आता. सीता काल वसईत गेली, वाड्याला गेली, पालघरला गेली. आम्ही वेगळे वेगळे होतो. आणि आता ती जव्हारला होती आणि जव्हारहून ती विक्रमगडला आली आणि विक्रमगडहून ती आता इथे आली आणि इथून ती भिवंडी ग्रामीणला जाणार आहे. मी माझा जो अनुभव आहे तोच सीताचा असेल असं मला वाटतं की जितके क्रीडा मेळावे आम्ही पाहिले त्यातला सर्वात उत्तम मेळावा तुमचा आहे आणि त्याचं श्रेय त्या मुलांना जसं आहे तसं मुलांना एकत्र करणाऱ्या तुम्हा सर्वांना आहे. म्हणून तुमचा टीम लीडर प्रदीप कुठे आहे? तानाजी, या इकडे. हे माझी दोन आवडती जोडी आहे माझी. धाव लवकर. तुमचे कॅप्टन असतात का नाही, तसे आपल्या तालुक्याचे कॅप्टन आहेत हे. बघा, या कॅप्टनचं डोकं शाकारलेलं आहे, याचं माझ्यासारखं गेलेलं आहे. आमच्या असंच नाही गेलं. अरे, ज्यांचं ज्यांचं गेलंय ते फुकट गेलंय का? एवढे पावसाळे काढले ना आपण. या दोघांना मला धन्यवाद द्यायचे आहेत. आणि सागर, मुकेश, उभे राहा पटकन. उज्ज्वला, गुलाब, रोहिणी. आता मी एक एक नाव घेतोय मी, माझ्याकडे इथे मग सगळ्यांचे आहेत म्हणून. गुरुनाथ कुठे गेला?
मी शूटिंग.
भरतची तब्येत बरी नसताना भरत तिथे करतोय. मला त्याला चालायला त्रास होतो, मला माहिती आहे. हेंदर, सचिन, दोन सचिन आहेत, सचिन रायात, सचिन कुंभार, गौतम पाटील. गौतम पाटील दिसला का तुम्हाला? तो दिसला नाही तरी सर्वकडे असतो, त्याला गौतम म्हणतात, लक्षात ठेवायचं. गौतम नाही अशी जागा असते? गौतम नाही अशी जागा कुठेच नाही. गुरुनाथ वाघे, अनंता माळी, आपल्या श्रद्धा मुली कुठे गेल्या? माऊली, लता, शारदा, प्रतिभा, अविनाश, योगेश, ललित, कुसुम, राजू, येसुबाई, इथे आलेल्या सीता आणि नितीन जोशी, किरण वळवी, आणखी कोण राहील? नितीन, दीपाली, सारिका, आणखी कोण राहिले तरी बघा, नंतर तानाजीला त्रास देऊ नका, आताच सांग. आणखी कोण? तुळशीराम, शिवदास, कुठे आहेत सगळे? आहेत ना सगळे? या सगळ्यांना सगळ्यांना मी काय सांगतो माहितीये? मी काय सांगतो माहितीये? मी सांगतो, I love you. काय सांगितलं?
I love you.
And I love you too. मी तुम्हाला सांगतो, I love you all. English मध्ये तुम्हाला इंग्लिश कळतं ना? I love you all. आता तुम्ही मला उत्तर द्या. हा? तानाजी, महेंद्र, तुम्हाला सर्वांना की आपली 16-17 वर्षाची जी मुलं आहेत आणि 21 वर्षाच्या आतली, या मुलांना हे समजावून सांगू की भारताच्या सैन्यामध्ये 4 वर्ष तुम्ही घालवा. 11वी 12वी BA करत बसू नका, BCom करत बसू नका, इथेच एका मोटरसायकलवर चार चार पाच पाच जण क्रिकेट खेळत बसू नका. 4 वर्ष देशाच्या आर्मीमध्ये, नेव्हीमध्ये, एअरफोर्समध्ये, हवाई दलामध्ये तुम्हाला जाता येईल. महिन्याला 30,000 रुपये वयाच्या 17व्या वर्षी. माऊली कुठे गेली? माऊली, तिचं वय 17 आहे. आता ती जर निवड झाली तिची, तर तिला महिन्याला 30,000 रुपये आर्मी तिला देईल. आणि 4 वर्ष तिला शिकवणं, तिचे कपडे, तिचं जेवण सगळं भारताचं सैन्य करील. आणि 4 वर्षांनंतर 40 लाख रुपये सरकार त्यांना देईल. तिला वाटलं तर तिने परत आर्मीत जावं, नाही वाटलं तर परत यावं आणि संघटनेचं काम करावं, तर आर्मी तिला परवानगी देईल. फरक पडेल का नाही? फरक पडेल का नाही? अशी मला, मी तिच्याकडून वचन घेतलं. 21च्या वर मुलांना जाता येत नाही, म्हणून लक्षात घ्या, मुलांनी सुद्धा लक्षात घ्या की 17 वर्ष असेल, 18 वर्ष असेल, ही सर्वात चांगली संधी माझ्या माहितीप्रमाणे माझ्या आयुष्यामध्ये तरी इतकी चांगली संधी मी आपल्या मुलांसाठी बघितलेली नाही. तुमचं आयुष्य बदलून जाईल, तुमचं घर बदलून जाईल, मी सांगतो तुमचा जिल्हा बदलून जाईल आणि संघटनेमार्फत आपण राज्य तुम्ही लोक बदलू शकाल जर आर्मीत जाऊन तुम्ही परत आलात तर.
तो प्रयत्न आपण सर्व कार्यकर्त्यांनी करा की जास्तीत जास्त लोक हे आपले आर्मीमध्ये आपली मुलं कशी जातील आणि त्याच्यामध्ये लागणारी परीक्षा ही सोपी आहे, त्याची तयारी आपण करून घेऊ. आणि तुम्ही सर्वांनी तुमचं जीवन बदला. इथे मला किशोर दिसला, दया पण मला वाटतं माझ्या बरोबर कुठेतरी आलाय. तर असे बरेच जण ज्यांची नावं घ्यायची राहिली असतील मी, तर तुम्ही रागावू नका. कोणी नावं घ्यायची राहिली तर मग खाजगीत मला भेटा, मी तुम्हाला तुमचं नाव घेईन. हे रागावू नका कोणी. मला परत एकदा तुम्हाला सर्वांना मनापासून धन्यवाद द्यायचे. खूप छान काम कार्यकर्त्यांनी केलं. अशीच संघटना वाढवा आणि यावर्षी येणाऱ्या वर्षामध्ये 2026ला सभासद मोहीम ज्यावेळेला होईल त्यावेळेला सर्वात जास्तीत जास्त सभासद करणारा तालुका म्हणून तुमच्या तालुक्याकडे आपण आता बघू, कारण आता तुमच्यावर जबाबदारी वाढली, जबाबदारी वाढली तुमची आणि त्यासाठी मी तुम्हाला मनापासून शुभेच्छा देतो. जिंदाबाद.